अरे बाबा, ती लँग्वेजच असं मिरर घेऊन ये त्याला आणि असं बघ.
म्हणतो.
ही अरे आहेत ते बघ, बापरे ए बाबा हे.
ठीक आहे ना.
डोंगरपालला जाऊन आलो आम्ही आणि आता इथे काहीतरी खायला थांबू म्हटलं. काय नाव आहे रे हॉटेलचं?
हो, तुमचं रेंज आहे?
हॉटेलचं नाव काय?
काय काय रेंज आहे? हो.
हॉटेल सावली म्हणून आहे इथे, पत्रादेवीच्या इथे.
मग द्या जरा नेट द्या बघू, मला फोनच लागत नाही.
इथे थांबलोय ना, खाऊ म्हटलं काहीतरी. आणि आम्हाला असं कोकणी स्पेशल काहीतरी खायची इच्छा झाली होती, म्हटलं बघूया काय इकडे.
हा, मग हे द्या, साधा फोन द्या. हा द्या.
इथे काय काय आहे ते दाखवते. घावणे चटणी खायची खूप इच्छा झाली होती. कोकणात ॲक्च्युली असं मिळणं म्हणजे आता मुश्किल झालं आहे, कारण बरेच बाहेरचेच लोक येऊन इकडे वेगवेगळे पदार्थ द्यायला लागले.
हे बघ एवढं सामान आणलंय
हे फार अवघड झालंय मिळणं. हे म्हटलं कोकणात आल्यानंतर हे पदार्थच मिळणं अवघड झालंय, बाकी सगळं मिळायला लागलं आता.
आणि आम्हाला हेच खायचं होतं, ते आज भेटलंय चार दिवसानंतर.
कोकणी ऑथेंटिक गोष्टी मिळणं म्हणजे खूप रेअर झालंय. सगळीकडे आपलं north Indian north Indian idli idli dosa वैताग आलाय नुसतं.
त्याला घावणे म्हणतात. कंटाळलो आम्ही खाल्लं.
तू काय खाणार आहे?
आज मन भरून.
डोसा.
त्याला घावणे म्हणतात, घावणे.
त्याला घावणे म्हणतात, घावणे काय म्हणतात?
घावणे चटणी.
म्हण पोज देतेस का?
ती फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते. काय म्हणायचं? घावणे चटणी. काय म्हणायचं?
हा गुड.
ही हो ही
घावणे आणि उसळ कोकणातली स्पेशल. टेस्ट करून सांग कसं चांगली टेस्ट.
खूपच भारी आहे, मस्त चटणी एक नंबर.
गुळाचं सांगितलंय.
गुळाचे घावणे पण सांगितलेत आपण, बघूया आता ते पण येतील.
हे खा, छान आहे ना रिया डोसा?
हे असल्या लोकांमुळे काय मिळत नाही. पाव खातोय इकडे येऊन.
अरे काय तो येडे खरंच.
ह्या लोकांमुळे इथं कोकणात पाव खातात लोक, घावणे खायला बघत नाही.
अरे ही पावभाजी वेगळी आहे,
हे नसतं खायचं इकडे आल्यावर, घावणे खायचं असतं.
ते भेटत नाही घावणे बिवणे.
काय भेटत नाही बघ, भेटलेत आता, खा पाहिजे तेवढे.
बरोबर.
दादा कुठे हो?
बस संपला पॉइंट. हे इथं हा हे Crocodile.
संपला पॉइंट. अच्छा इथेच हे बघ Crocodile point. आम्ही क्रोकोडाईल पॉइंटला आलोय इन्सुलीमध्ये. बघूया मिळतात का क्रोकोडाईल बघायला, ते कोणी आहेत का घरात का काय कसं काय ते. चला बघूया, जाऊया. विचारू नका का संतोष, मगरी आहेत का झोपलेत? बंद कर.
लॉकडाऊन होतं.
किती एंट्री आहे?
तीस रुपये.
त्याला काय सांगितलंस तू?
गावातल्या लोकांना कमी नाही का विचारलं ते शंभर रुपये गेले.
म्हणजे अच्छा असं का? गाडी लॉक करायची राहिली. क्रोकोडाईल बघायची, क्रोकोडाईल क्रोकोडाईल बघायची, क्रोकोडाईल बघायची. चला बघूया. आपण ओळख सांगू ना ह्याची. आत्या राहते ना माझी इथे, धुरी धुरी, दशरथ धुरी, पप्पांचा भाचा.
हां
ह्याच गावात पप्पांचा भाचा राहतो, म्हणजे पप्पांची बहीण दिली. हम्म.
ते फीस घेऊचे नाही होते मग सांगतोय ग.
नको असं नाही करतात ते इनिशिएटिव्ह काहीतरी आहे ना त्यांचा. तर
आमचे सगळे पाहुणे बिवणे ह्याच गावात आहात.
काय आला रे?
काय म्हणता? पुढे जावा म्हणतोय,
हा ठीक आहे ठीक आहे ये.
काम करतोय ना तो.
हा गाडी उतरते.
कुठून जायचं?
हे बघ ह्याच्यात.
अरे बापरे,
चला.
घ्या याला.
कुत्र्या कुत्र्यांसोबत खेळलो.
अरे हे रे काढलं गॉगल त्यात लगेच आणि तिकडे गेल्यावर गॉगल.
कसला बघू लागणार आहे
पिल्ल आहेत कुत्र्यांची, ती बघ कशी धरलीत तिने.
आमच्या इथे गावठी कोंबडी मिळेल.
गावठी कोंबडी मिळतील. चराटकर, चराटकरच आहेत ना ते. No admission without permission, personal property.
हे उलट झालंय.
काय
अगं हे बघ ना.
उलट नाही झालंय ते, वेगळी लँग्वेज येते. फॉरेनर आले तर त्यांना कळण्यासाठी. हे व्लॉग मधून काढणार नाहीये मी, हे असंच ठेवणार आहे.
नाही ग,
तोंड बघ त्याचं, म्हणतो उलट लिहिलंय.
ही लँग्वेज आहे.
अरे हो,
असा ती लँग्वेजच असा.
तुका कळणार ना,
मग अरे बाबा ती लँग्वेजच असा.
नाही थांब तुला सांगतो,
जाऊ तुका नाही कळत.
कारण आमच्याकडे इमेज प्रिंटिंग करतात तेव्हा असं उलट लिहितात, तेव्हा आता सरळ प्रिंटिंग
थोडा थांबा
या
करत वाटतं.
थांबा थोडा.
उलटा लिहिलेला नाही आ.
मग ते काय मिरर घेऊन ये त्याला आणि असं बघ
बघ त्याला.
की काय लिहू खोया ना त्यांनी काय म्हणतात पुढे.
हा चला चला, काय म्हणतात पुढे.
आणि दोन दिवस राहिलं तर ओके होईल.
चल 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 रिया चल, काकाचा हात पकड जा.
ए राहुल
संतोषीला पकड.
हा
राहुल सटकणार तो.
नाही ना स्लिपरी आहे ना.
तीस रुपये एंट्री फीस घेतली एका माणसाची,
कमी घेतलेत आमच्याकडे.
नाही ग, शंभर आम्ही गा गावातले लोक असा ना.
कमी नाही, तीस रुपये घेतले, तीसच आहेत.
आम्ही गावातले आहोत ना, काहीतरी फायदा.
शंभर रुपयेच घेतले का आपले सगळ्यांचे?
हा
हो
ते आम्हाला म्हणून शंभर घेतलेत बरं का, तुम्ही पर पर्सन तीस रुपये द्याल तर.
ते आम्ही त्यांचे पाहुणे असा ना.
<laughs> आम्ही त्यांचे पाहुणे असा.
श्लोक सरकणार तू. हा
नाही सरकणार तो.
बापरे, स्लिप होते.
हा मग
लावलं
ती बघा पायाखाली दिसली का?
ती झोप काढते ती बघा, मग झोपली.
इकडे पण येत असतील ना पावसाळ्यात, पाणी वाढलं की.
नाही ग.
राहुल खाली जायचंय का?
हा मग ए बाबू पाय धर हा, नीट बघ.
बघा बरं, एखादी बसली असेल डबा धरून. ए संतोष त्याला पकड.
कुठे?
ए अरे आहेत ते बघ, बापरे आईला.
ए शपथ, बापरे, असं लाईव्ह मगरी बघितलं आपण.
ए डुगूला पकड.
श्लोक
ए
हे काय, हे बघ इथे पण आहे.
ए, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, रिया.
ए बाबा, हे घाबरले ना बाई मी.
असं तोंड काढ.
हा ना आवाज कसला काढला
आवाज कसला काढला डेंजर आता, मी मला वाटलं मागे चालली का काय.
राहुल. बघ
राहुल रिया
अरे बाबा हे त्याच्याचसाठी बांधले.
त्यासाठीच बांधलंय. व्ह्यू पॉइंट आहे तो, व्ह्यू पॉइंट.
अय ते का हा ना, ते पंप मला काय जड आहे.
बापरे ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
हो ना,
ती बघ काय, ही बघ तुझ्या पायाखाली बघ.
अरे एवढ्या बऱ्या आहेत ह्या, बापरे.
मग तीस चाळीस मगरी आहेत ना.
ते बघ तिकडे पण बघ.
अगं चार पाच तिकडे.
शिट्टी घालता येते काय? घाल बरं.
हे बघ, one two three four five six seven eight nine ten तर इथंच दिसले आपल्याला. दहा हो ना, दहा बारा तर इथंच दिसले ते.
अगं समोर किती आहेत बघ.
हे बघ तिथे, त्या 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 समर्था, पाणी आलं तर अगं लोकांच्या घरात जात असतील ह्या.
सगळं बघ ना. हो,
हाय हॅलो करायला.
हाय हॅलो करायला.
त्यांना सांगा की तुमच्या सुट्ट्या नाही चालू झाल्या. रिया, तोंड नको घालूस.
या पाळलेल्या नसतील पण
हा पाहायला हो, तर सिट्टी मारल्या का सगळ्या गोळा होतात.
चिकनचं चिकनचं शॉप आहे ना त्यांचं, तर ते चिकनचं घालतात ते वेस्ट सगळं.
त्यांना घालाय तो माणूस आहे ना
हो,
त्यांनीच पाळल्यात त्या.
आणि ते जे दादा आहेत ना
ज्याने पाळल्या, त्यांनी शिट्टी लावल्यात मारले ना
नाही, त्यांनी पण अशा पाळलेल्या आहेत म्हणजे कशा बाहेर नाही नाही बाहेरून आणल्या काय?
ते ते खायला घालतात म्हणून फक्त ना.
तेच सांगते, ती स्टोरी सांगते.
काय माहिती आता त्यांच्याकडूनच कळेल, तो आला ना तर समजेल.
त्यांच्याकडे थांब बघू.
तो यायला पाहिजे.
मोनी मोनिकाने असं सांगितलं होतं की एक दोन आणलं होतं त्यांनी, मग त्या एक दोन ते शंभर दीडशे का झालं कळतच नाही.
हा,
बघू ना, त्यांना विचारू आपण.
आणि त्यांनी सिट्टी मारले ना सगळे आता पळत पळत पळत.
एवढं मला माहिती होतं, आता खरं खोटं काय माहिती.
इथपर्यंत.
शिट्टी मारली की जमा होतात त्या, पण ती शिट्टी त्यांनीच मारली
हो, शिट्टी मार.
त्यांनी त्यांनी मारले माया मारा ना सिट्टी मग.
तरच. ते जे आहेत ना दादा,
ए रिया, इकडे
ए मागे ये भाऊ. तुला इथं आईजवळही थांबली तर दिसते भाऊ
त्या दादा,
ये ग रिया, माझा तू
तुला.
बापरे किती आहेत रे संतोष.
पण ह्याने हे फिक्स लोखंडी बिखंडी केलं पाहिजे ना हे.
ह्या नदीत जर कोण चुकून पडला
अजून एवढा प्रतिसाद भेटत नसेल किंवा माहिती नाही झाली असेल लोकांना असं.
विषय खतम. हो हो,
इंटरव्ह्यू बिंटरव्ह्यू झाला की त्याचा न्यूज चॅनलवाल्याने घेत
आलेल ना न्यूज चॅनलवरती, एबीपी माझावरती
नाही, अजून भरपूर लोकांना
एखादं Crocodile
वगैरे होतं ना.
माहित नाही, नाही तर हे लाईव्ह बघायला
येडे,
ही बघ केवढी मोठी, ही बघ समोर बघ.
भरपूर.
एखादा दगड टाक म्हणजे येईल ती वर.
ए
आता जा तुम्ही पोरांना घेऊन, आम्ही दोघे येतो.
अबे येतो म्हणजे
पावसामुळे लपले आता खाली. आता
बाजूला जातो मी आता पोरांचं
बाजूचा म्हणजे तिकडं.
भरपूर मगरी आहेत पण इकडे त्या कॉर्न तिकडेच आहेत जास्त करून, त्या साईडला ना, म्हटलं त्या साईडलाच जास्त आहेत.
येतो व्यवस्थित. जा तिकडे जा रिया बाबा जा. हे बाई इथे हो, आणि इथे बघ सुस्त झालेली.
ये ना भाऊ इकडे, तू इकडे
हम्म, मगर नाहीतरी सुस्तच असतात.
हा, पण आहे तर भरपूर आहेत,
ये रिया, तू इकडे.
खूप आहेत, खूप आहेत.
म्हणजे रिस्कीच आहे.
त्याच्यात दिसत असेल व्हिडिओमध्ये का नाही माहित नाही, पण भरपूर मगरी आहेत इकडे
त्या कोपऱ्याला जास्त आहेत.
त्या कोपऱ्याला. हो तिकडे ते बघा, तिथे तिथे बघा, तेवढ्या पार्टमध्ये आहे ना भरपूर आहेत.
हम्म. त्यांची हेड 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 दिसतात आम्हाला, हेड्स अँड टेल्स.
इथे एक आहे
आणि इथे बघ ना, ते झोपलेली आहे, ते झूम करून घेता येईल का माहित नाही. हे बघ इथं मग.
ना पाणी थोडंफार तरी,
आणि या मगरी नाही आहेत मग वरती?
काय माहिती पाण्याबरोबर येत असतील
वाहत असते पाणी. हे काय असं नाही संत नाही राहत, पावसाच्या दिवशी वाहतं
नाही ना मग
वाहत. मग ते वाहत वाहत सगळीकडे पसरतात ना ग, खूप गावांमध्ये पसरल्या त्या
पाणी असतं जोरात.
ते तेच म्हणते
आता.
गेलेत ना भरपूर गावाने गेलेत
ना मी.
खूप गावां लोकांनी नदीमध्ये जाणं बंद केलंय बऱ्याच.
त्या तसं बघायला गेले तर
मग
हा तेच ना, आजूबाजूच्या गावात मगरी भरपूर झाल्यात आता.
लोकांच्या आजूबाजूच्या गावाने मगरी.
यांच्यामुळे झालं ना, पण यांच्यात मगरी बघायला येतात.
लोक ना गावात, आमच्या पण तिकडे गावात वगैरे मगरी आलेले आहेत.
आणि कसं झालं माहिती का, ह्यांचं एक चिकनचं दुकान, एक वेस्टेज सगळं मटेरियल आणून टाकलं
काय होतंय, पाऊस भरपूर आला ना की वाहून वाहून जातात. यांच्याकडे चिकनचं दुकान आहे.
बरोबर आहे,
हो तेच ना, येतात खायला येतात त्या, त्यांना ते मग पोचल्यासारखंच झालं असं.
तर मगरी येतात ना.
पण हे बाकीच्या धोका.
काका, दगड शोधायला लागेल. शोधा शोधा.
तू कशासाठी आहे?
जोरात.
हो,
हे बघ आली आली, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ ही बघ ही बघ ही बघ गेली खाली.
कुठे?
लोक तुम मम्माच्या वेळेतून बाजूला हो, पटकन धक्का देशील तसे होईल.
का काय तो असं वाटतं तोंड आहे वरच्या साईडला.
तोंडात आहे ना ते. अहो एवढं काय घाबरतंय?
मग त्याला बुबुला तिथं आल्या आल्या हात लावला ना आपण, काही केलं का त्यांना? नंतर घाबरत असतात का कोणी गोष्टीला?
जवळ आली, जवळ आली.
दिसतंय का फोटो?
हो मग
आपलंच दर्शन केलं तिने.
गेली खाली गेली, तेवढ्या झोपली. सुस्ती आली तिला खाऊन खाऊन.
हिला लावायला पाहिजे गाणं. अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे.
अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे, आलेला आहे. ही बघ अजून एक.
मगरी
जर तुम्ही चिकन आणलं तरच मी जागी होणार आहे, होणार आहे.
चिकन आणलं तरच जागे होतात ते. चिकन आणावं लागतं त्यांच्यासाठी.
ते बघ ती ती आता तिकडे पोहते ती एक
हम्म बघितलं. अरे हा ती पण इथे
पोहते.
खाली उतरू नको.
पिक्चरचं शूटिंग होत.
एकच नंबर. गेली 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 मूर्ख ये ना वरती.
मग लपली ती, लय फुटेज खातात ह्या मगरी. अशा पद्धतीने पाऊस पण चालू झालेला आहे अगदी जोरदार.
उभे म्हणा.
रोज संध्याकाळी पाऊस पडतोय, दोन तीन दिवस झाले. आम्हाला नव्हता मिळाला पाऊस, आज मिळाला. म्हणजे कोकणातल्या पावसाचीही मजा घेतोय आम्ही उन्हाळ्यासकट.
ऍक्च्युली खरं कोकण काय असतं हेच आहे.
चलो. हा गोव्यामध्ये काय मजा नाही आहे.
Goa is not a Konkan.
गोवामध्ये कोणी जावं, ज्याला पबमध्ये नाचायचंय, दारू प्यायची आहे, त्यांनी गोव्यामध्ये जावं. आपल्यासारख्यांचं काम नाही गोवा म्हणजे.
ज्याला खरंच गाव आवडतं,
हा ज्याला निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडतं ना त्याने कोकण बघावं.
राहायला आवडतं बघा.
गोव्यामध्ये जी गावं आहेत ना ती बघावी, मंदिरं बघावी गोव्यामधली, ते सगळ्यात महत्वाचं.
अशी जंगल, काजूची झाडं, नारळाची झाडं हे एक्सप्लोर करायचं.
हो मग ते बघायला नशीब लागतं.
मग आंबोळ्या खायच्या,
मग काय, हे बघ कसे मच्छीसाठी तर लय भारी.
मासे आवडतात त्यांना तर खरं भारीच छान. हम्म.
काढू का गाडी?
अरे यांच्या घरी हाय ना, कायला विकत घ्यायचं, फुकटात भेटायचं.
घे सांगितलं ना, फुकटात नाही विकतच.
काय ते
नारळ खोबरं,
कुठले नारळ?
हे नाही पिण्या पिण्याचे नारळ म्हणतात ते.
अरे नाही रे बाबा, सुक खोबरं तर
सुक खोबरं मी म्हणतोय.
ओ ते पाणी प्यायला म्हणतो.
दुसऱ्यांना सांगितलं.
पाणी प्यायचं होय.
नारळ पाणी रे बाबा.
नारळ पाणी ना.
बाळा हे बघ आपला देव बाप्पा आलाय.
आम्ही आलोय वेंगुर्ल्यातल्या भराडी देवी मंदिरात. Crocodile पॉईंटवरून डायरेक्ट इकडेच आलोय.
चला चला.
तर चला बघूया,
मग कशी बाळा आता
हे श्लोक होय.
दर्शन घेऊया आणि इथून मग वेंगुर्ला बंदरला जाणार आहे.
आपण चल देवीचं दर्शन कर.
वेंगुर्ल्याच्या बंदरावर आलोय आम्ही. दाखवते तुम्हाला, खूप छान असं ब्रिज वगैरे झालं आणि खूप छान व्ह्यू पॉईंट आहे इकडून. सो बघूया चला.
कुकुल वाडा आहे तुम्ही दोघं पण चला.
भारी ब्रिज केला.
हा हल्ली बांधलाय.
गॉगल लावलं मी मुद्दामून
असं डायरेक्ट खाली इथून जायचं तिकडे खडकांमध्ये.
हो, जायचं तर जाऊ शकतो, नाही जायचं नाही जाऊ शकतो.
नाही म्हणजे रस्ता असा.
हो हो, असं बनवलंय, पॉइंट बनवलंय, व्ह्यू पॉइंट.
आज हम आईस गोला खाएंगे.
काय? हो हो, जाऊ ना, जाऊया.
पहिले नाही, आता पहिले हे करून घेऊ मग तिकडे जाऊ.
कुठे गेले? दिसतात का? कुठे आहेत?
हा, चारशे एक.
काय तीन घेऊया?
हा, थांबा बघूया ना काय काय घ्यायचं.
त्याची आमटी करूया ना.
काय हे पाचशे, हे पण जिवंत आहे.
मुशीच आहे ना ती नक्की?
हा हा, मोठीच आहे ग.